दिवस देशभरामध्ये सोन्या चांदीचे भाव मात्र गगनाला भिडत आहेत. मात्र यामध्ये आता गुंतवणूक गुंतवणूकदारांना मोठे प्रश्न पडले आहेत की गुंतवणूक करावी का थांबवावी का आहे ते विकावं. कारण की डिजिटल गुंतवणुकीमध्ये अनेक लोकांना मात्र प्रश्न पडला आहे की स्टॉप लॉस लावून गुंतवणूक पुढे चालू ठेवावी का इथून पुढे नव्याने गुंतवणूक करावी, हा प्रश्न मात्र आता प्रत्येकाला भेडसावत आहे. मिळालेल्या प्राथमिक माहितीनुसार किंवा गुंतवणूक गुंतवणूक करणाऱ्या एक्सपर्ट्सच्या म्हणण्यानुसार चांदी आणखी काही दिवस मात्र सातत्याने अप अपसाईडला असेल, म्हणजे सातत्याने तिचे भाव देखील वाढतील. मात्र आणखी दोन ते तीन महिन्यानं चांदीचे भाव थोडेफार कमी होतील, परंतु आणखी पुन्हा भाव चढायला सुरुवात होईल. त्यामुळे आता जे काही नवीन गुंतवणूकदार आहेत त्यांचा जो संभ्रम आहे तो देखील दूर होऊ शकतो. मात्र ज्याला काही गुंतवणूक करायची आहे त्याने पूर्णपणे अभ्यास करूनच त्यामध्ये गुंतवणूक करावी, कारण की हे शेवटी अखेर डिजिटल मार्केट असतं. यामध्ये गुंतवणूक केली किंवा नाही केली याचा काही अंदाज नसतो. मात्र पूर्णपणे अभ्यास करून यामध्ये गुंतवणूक करणं हेच खरे शहाणपणाचं लक्षण असतं.